Nitesh Rane यांनी पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंवर दिशा सालियन प्रकरणावरून निशाणा साधला आहे. एका मुलीचा बाप जर लढत असेल तर यात राजकारण कसं, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. दुसरीकडे या प्रकरणामध्ये राहुल कनाल यांचाही संबंध आहे आणि त्यांनी यात जे काही घडलंय ते सांगावं असं आवाहन नितेश राणे यांनी राहुल कनाल यांना केलंय. राहुल कनाल हे सध्या शिंदे गटात आहेत, तर आदित्य ठाकरेंचे खास अशी देखील त्यांची ओळख होती.
दोन मुद्दे आहेत. एक तर तिच्या वडिलांनी, जिने ज्या वडिलांनी आपली एक तरुण मुलगी गमावली, तिचं त्या डिसेंबरला लग्न होणार होतं. आठ जूनला तिची हत्या झाली आणि डिसेंबरला, त्याच डिसेंबरला ती रोहन रायबरोबर लग्न करणार होती. त्या एका तरुण मुलीला गमावलेल्या एका वडिलांनी अगर आपल्या भावना व्यक्त करत, ते अगर आपल्या मुलीसाठी लढत असतील तर हा राजकीय मुद्दा होऊ शकत नाही. मग त्यांनी ज्यांचा ज्यांचा आरो ज्यांचं ज्यांचं नाव घेतात, पहिलं नितेश राणे बोलत होता, राजकीय होतं, राणेसाहेब बोलत होता, राजकीय होतं, पत्रकार काही भूमिका घेत होते, अर्णब जयसारखे, रा चला ठीक आहे, त्यांना तो वेगळा काहीतरी टी आर पी वाढवत होते. आता मुलीचे वडीलच बोलतायत, मग हा राजकीय मुद्दा असूच शकत नाही. घेतोय, तुम्ही विचारलं त्याच्या संदर्भात प्रश्न. हां, राहुल कनालकडे जी माहिती आहे राहुल कनालनी द्यावी. मी त्याला भेटून सांगितलेलं आहे, बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझं आधी म्हणणं आहे, तर तुम्ही माहिती दे. माझं म्हणणं आहे की ॲम्ब्युलन्स बिम्बुलन्सचे तुझे जे इन्व्हॉल्वमेंट आहे तू तुझी माहिती दे, असं सांगितलेलं. आता आमच्या आपसामध्ये काय चर्चा झाली मला माहीत नव्हतं, तुम्हाला येऊन सांगायचं होतं म्हणून कदाचित सांगितलं.
तर आज